जय हरी. वारकरी संप्रदायाची हजारो वर्षांची प्रथा जपणारे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील हे भाविक आपण बघू शकतात. आज हे त्र्यंबकच्या दिशेने मार्गक्रमण करीत आहे. जगद्गुरु निवृत्ती महाराज यांच्या समाधी असलेल्या ठिकाणी जात आहे आणि संपूर्ण लांबून लांबून हा प्रवास चालत. देवरगाव या परिसरातली सर्वात मोठी ही दिंडी म्हणता येईल आणि ती आता पिंपळगावच्या दिशेने आगेकूच करत आहे. पिंपळगावचे ग्रामस्थ असतील, गायकवाड परिवार असेल, फिटनेस ग्रुप असेल, हे सर्व या दिंडीच्या संपूर्ण व्यवस्थेचं आयोजन करण्यासाठी पुढे त्यांचा अल्पोपहार असेल, जेवणाची व्यवस्था करण्यासाठी थांबलेले आहे. आणि आपण बघू शकता, हा भगवा पताका घेऊन प्रत्येक भाविक आपल्या भावना, आस्था, अपेक्षा, आकांक्षा घेऊन आपल्या पांडुरंगाच्या चरणी चालले. जगद्गुरु निवृत्ती महाराज यांच्याविषयी असलेली आस्था घेऊन चाललेले आपण बघू शकतात. वयोवृद्ध असतील, तरुण असतील, त्याचप्रमाणे महिला भगिनी देखील असतील. आपल्याला संपूर्ण या दिवसभर या संपूर्ण दिंडीचा देखील आपल्याला FINAL POINT या चॅनलच्या वतीने आढावा घ्यायचा आहे. आपण टप्प्याटप्प्याने सर्व जाणून घेऊया. हा भजनी रथ आपण बघू शकतो. या भजनी रथामध्ये महाराजांची एक प्रतिकृती आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण आपण महाराज बघू शकता. सुजित महाराज देखील पुढे चाललेले आहे आणि संपूर्ण वारकरी संप्रदाय अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने रस्त्याने आपला मार्गक्रमण करत आहे. आणि आता आपल्याला मुख्य करून ह्याच ट्रॅक्टरच्या टारलीमध्ये निवृत्ती महाराज यांची एक प्रतिकृती, महाराजांची एक पुतळा इथे आपल्याला दिसतोय. संपूर्ण महिला भगिनी देखील आपल्या संसाराचा समतोल साधून आपल्या पांडुरंगाच्या चरणी आपल्या आकांक्षा भावना घेऊन या महिला भगिनी सातत्याने अनेक किलोमीटरचा प्रवास करत आहे. त्यांचा आपण चेहरा बघू शकतो. त्या चेहऱ्यावर एक प्रसन्नता आहे. तुळस माळ आणि तुळशीची एक कुंडी देखील या महिला भगिनी घेऊन जातात. हिंदू परंपरेची अखंड परंपरा वारकरी संप्रदाय जपताना आणि कुठलाही थकवा यांच्या चेहऱ्यावर दिसत नाही. एक आनंदी मुद्रा प्रत्येक महिलेच्या चेहऱ्यावर आपण बघू शकतो. सर्व महिला भगिनी असतील, अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आपला प्रवास करतात आणि दूरच दूर ह्या दिंडीची रांग आणि फार मोठी संख्या या दिंडीची आपल्याला दिसत आहे. आपण बघू शकतात किती लांबपर्यंत ही दिंडी आहे आणि संपूर्ण वारकरी संप्रदाय जपण्याचा या माता माऊली असतील, आपले पुरुष बांधव असतील, लहान बाल गोपाळ असतील, तरुण असतील, यांचा सातत्याने प्रयत्न हा निश्चित आपल्या हिंदू धर्माला किती श्रेष्ठ हे ठरवत असतो. आणि म्हणूनच वारकरी संप्रदाय असल्यामुळे आपलं संपूर्ण महाराष्ट्र हे चैतन्यमय आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण वातावरण आज पांडुरंग चरणी पांडुरंगमय झालेलं आहे. आपण बघू शकतात हा सुंदर असा संपूर्ण वारकरी संप्रदायाचा हा दिंडीचा हा अद्भुत सोहळा आणि या संपूर्ण दिंडीच्या सोहळ्याचे आपण देखील साक्षीदार व्हा. बघू शकतात आपण संपूर्ण दिंडी सोहळा.
श्री संत योगीराज हरेकृष्ण बाबांची दिंडी आहे. ही देवरगाव निघालेली दिंडी आहे आणि त्र्यंबकेश्वरला आम्ही जात आहोत. आता सध्या आम्ही पिंपळगावमध्ये आहोत आणि हे दिंडीचं चौथं वर्ष आहे. तर हरेकृष्ण बाबा हे योगीराज होते. तर साधारणतः असं समजा की साईबाबांचा जो काळ आहे, तर साईबाबांचे हे समकालीन संत होते. या योग्याची परंपरा होती आणि हे योगी अशा पद्धतीचे होते की ते समाजासमोर त्यांनी आले नाही. योगी हे समाजापुढे येत नाही, ते हिमालयामध्ये जातात. आणि आपलं भाग्य की ते आपल्याला या देवरगावच्या पंचक्रोशीमध्ये लाभलेत आणि देवरगावला त्यांची संजीवन समाधी आहेत. 1918 साली त्यांनी संजीवन समाधी घेतलेली आहे आणि आता 2018 साली मोठा शताब्दी सोहळा झाला की पूर्ण महाराष्ट्रभर एक नंबरचा सोहळा म्हटला तरी चालेल. आणि आता 100 वर्षानंतर त्या समाधीचं देवरगावच्या बाहेर जे नाव पोहोचलं, ते आम्ही असं मानतो की हरे कृष्ण बाबांनीच आमच्या सुजित महाराजांना म्हणजे राधा महाराजांना पाठवलं किंवा कदाचित तेही पुन्हा अवतार घेऊन आले असावेत. तर हे जे कार्य आहे जे त्यावेळेला व्हायला पाहिजे होतं, लोकांना काय असतं की समाधीचं जे महात्म्य असतं ते लोकांच्या फायद्यासाठी असतं. बाबा स्वतःसाठी योग करून गेले, पण आता इथून पुढे समाजासाठी त्यांच्या योगाचा, त्यांच्या शक्तीचा जो फायदा होणार आहे लोकांना, दीनदलितांना, तर तो फायदा लोकांना आता होईल. आणि ते माध्यम आपल्याला राधा महाराजांच्या, सुजित महाराजांच्या माध्यमाने लाभलेलं आहे. आणि जे मोठे मोठे जसं खेडल्याचे तुकाराम बाबा, असे एकूण 5 संत त्यांनी घडवलेत आणि योगाची त्यांची जी शक्ती आहे ती अपरंपार आहे. तर देवरगावला दर्शनासाठी भाविकांनी नक्की यावं. आणि संजीवन समाधीमधली शक्ती काय असते ही ज्ञानेश्वर माऊलींच्या आळंदीच्या समाधीवरून सगळ्यांना ज्ञात आहे. आणि आपल्या जवळ या ठिकाणी जर शक्तीस्थान आहे तर आपण नक्की भाविकांनी या शक्तीतून आपल्या आयुष्याचं कल्याण करून घ्यावं, एवढी आम्ही आपल्या चरणी प्रार्थना करतो, भगवंताला प्रार्थना करतो.
बोलो योगीराज. प्रवास कसा असेल?
आमचा आता इथून आम्ही पिंपळगावच्या मार्केटमध्ये आमचा दुपारचा ठेपा आहे. त्याच्यानंतर सायंकाळी ओझरला आहे आम्ही. त्याच्यानंतर पुढच्या दिवशी आम्ही मेडिकल कॉलेज, MEPच्या मेडिकल कॉलेजला आहे. त्याच्यानंतर मग ठक्कर डोमला, म्हणजे पुढे बेळगाव ढग्यामध्ये आणि मग पुढे मग त्र्यंबकेश्वर या पद्धतीचा.
भाऊ, सगळा स्वागत समारंभ आपल्याकडे होता, कशा पद्धतीचं आपण नियोजन केलं होतं?
पिंपळगाव नगरीमध्ये श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे जाणाऱ्या सर्व दिंडी सोहळा याचं मी नगर परिषदेच्या वतीनं स्वागत करतो. आणि खऱ्या अर्थानं संपूर्ण पिंपळामध्ये एक भावनिक वातावरण तयार झालेलं आहे. याच्या सर्व वारकऱ्यांचं मी हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
तर कशा प्रकारे आपण या पिंपळाच्या नगरीमध्ये या वारकरी संप्रदायाचं स्वागत केलं?
आम्ही सर्व नगर परिषदेमार्फत आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांमार्फत आज आम्ही दिंडीचं सकाळी 10 वाजेपासून स्वागत करण्यासाठी इथं सुसज्ज आम्ही इथं उभे होतो. आणि दिंडीचं आल्यानंतर आम्ही सर्वांचं स्वागत केलं आणि महाराजांचं दर्शन घेतलं आणि सर्वांना शुभेच्छा दिल्या पुढच्या वाटचालीसाठी.